राम राम शेतकरी बांधवांनो, हे पाहू शकता आपल्या डीझेल पावर वीडरसाठी खास वखर आहे. आपल्या महाराष्ट्रीयन बनावटीचा आणि काळ्या मातीत चालणार आहे, एकदम मजबूत. पाहू शकता ह्याची जाडी, पाहू शकता ह्याचं मटेरियल कसं आहे. हा ओ एम एक्स मॅक्स कंपनीचा रॉड आहे, जो की आजपर्यंत एकाही वखराला दिलेला नाही आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. पाहू शकता हे सॉलिड टायर आहे त्याचे दोन्ही रबराचे. पाहू शकता इथून तुम्ही वखर कमी जास्त करू शकता या नटावर. पाहू शकता याला पण आपण डबल चाकी दिलेली आहे, इथं पण आहे, इथं खाली वेल्डिंग मारलेली आहे. करळशावसाठी ही स्पेशल सिस्टम आहे. पाहू शकता हे होल, हे अलीकडले होल, इथून तुमचं आऊत कमी जास्त करू शकता तुम्ही. हे बघा, परत इथं पाहिजे तशी एकदम पॅक फिटिंग दिलेली आहे. हे पाहू शकता कुठं पण डबल नट दिलेला आहे. हे बघा, हे अलीकडे बघा. परत इथं पण एक हो नट दिलेला आहे, इथं दोन दिलेले आहेत, एकाही वखराला असं देत नाही. परत पाहू शकता प्लेट पण एकदम ही मोठी आहे आणि जाडी पाहू शकता प्लेटची, ह्या इतकी जाडी नाही आहे आजपर्यंत एका वखराला. हुकाची जाडी बघा, हे हुक बघा इतकं जाड आहे. हे बघा एकदम हेवी मधलं हुक आहे. परत हे पाहू शकता सगळं मटेरियल एकदम भरीव आहे. बुशिंग पण पाहू शकता, एकाही वखराची एवढी बुशिंग नाही आहे, एवढी ही जाड बुशिंग आहे. हे पाहू शकता खाली पण तसंच आहे, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलेलं. हे बघा वखर, हे बघा प्रत्येक जागेवर डबल आटी आहे. हे बघा,
आणि सबसिडी तुमचं कागद प्रोसिजर तयार
हे पाहू शकता हे आपले मागचे डिस्टन्सचे रॉड आहेत. पाहू शकता हे पॅकिंग वगैरे मटेरियल आहे भरपूर. परत हे चाक बघा त्याचे सॉलिड टायर आहेत. हे एकदम बनायला मजबूत आहे, डायग्राम मजबूत आहे आणि सी एन सी भाग आहे हा पूर्ण कटिंग. हे बघा एकदम सी एन सी. इथं पण खाली वर करायला सेटिंग येते तुम्हाला. हे आपलं मेन पुढची पिन आहे यात टाकायची, यात पण आपण बुश देतो. हे पाहू शकता हे बुश याचं प्ले राहू नये म्हणून असं बुश येते याला. तर हा हायड्रोलिक वखर खरेदी करण्यासाठी संपर्क करायचा आहे सुदर्शन एजन्सी वडवणी. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.